मुदाकरात्तमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासिलोकरक्षकम्.
नमस्कार, माझं नाव लता मोरे. मी एकदंत टीम कडून आलेलो आहे. मला असं कळालं की ह्या वर्षी बेळगावचा उत्सवादिष्ट कसा असेल, त्यामुळे मी ह्यांना विचारणार आहे. तुमचं नाव काय?
माझं पूर्ण नाव सौरभ संजय किल्लेकर.
तुम्ही कोणत्या मंडळाची मूर्ती ह्या वर्षी
तसे तर बरेच आम्ही खूप साऱ्या मंडळांची मूर्त्या बनवतो, पण गेले एक 20 वर्ष संभाजी गल्ली यांची मूर्ती दरवर्षी बनवायची चालली आहे आणि यावर्षी एका आगळ्या वेगळ्या रूपात लालबागच्या रूपातच प्रतिकृती तयार करायची चालली.
तुम्हाला ह्या मूर्ती बनवण्यामध्ये आवड कशी निर्माण झाली?
लहानपणापासून पप्पांकडे बघायचो की मोठ्या मोठ्या मूर्त्या बनवायचे पप्पा वगैरे, तिथून शाळेत असतानापासून आवड निर्माण झाली. ते नंतर ठरवलं की पुढे हेच करायचं आहे.
हा, तुमचं शिक्षण कुठे झालंय?
शिक्षण माझं 2 वर्ष मी स्टोन कार्विंग केलेलं आहे. आर्ट डिप्लोमासाठी पुण्यात ऍडमिशन घेतली.
तुम्ही गणपती मूर्ती साकारण्याची ही कितवी पिढी आहे तुमची?
पप्पांनंतर तर मीच आहे, म्हणजे दुसरीच म्हणता येईल. पहिली, दुसरी, तिसरी पासून मी लहान लहान मूर्त्या बनवायची सुरुवात केली होती.
तुमच्या वडिलांचं पण नाव ह्या बेळगावात प्रसिद्ध आहेत, संजय किल्लेकर. त्यांच्याबद्दल काय सांगू शकता?
पप्पांनी खरं तर खऱ्या अर्थाने शिल्पकला काय बेळगावला दाखवलं होतं 20 वर्ष आधी. पप्पांना सुद्धा लहानपणापासूनच शिल्पकलेची आवड होती. तिथून ते म्हणजे बापट गल्लीमध्ये आमच्या गणपती बनवायची गल्ली म्हणून असे ओळखले जायचे गल्लीला. तिथून ती सुरुवात झाली पप्पांची. ते नंतर मुंबईला ऍडमिशन घेतली त्यांनी जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये. तिथून जो प्रवास सुरू झाला गणपतीचा सुरू नंतर महाराजांच्या मूर्त्या झाल्या, बाकीच्या कोणत्या मूर्त्या झाल्या.
तर सुरूच आहे. यंदाचा बेळगावचा उत्सवादिष्ट कसा असेल?
त्याचं झालं तर मुंबईचा जो लालबाग राजा आहे त्याच स्वरूपात कायमस्वरूपी बेळगावात राहणार.
ते कोणत्या गल्लीचा किंवा मंडळाचा आहे?
संभाजी गल्ली.
संभाजी. यंदाचा जो तुम्ही बेळगावचा उत्सवादिष्ट करत आहे मूर्ती, त्याबद्दल तुम्ही अनुभव मला सांगा.
दरवर्षी असं होतं की आमच्याकडे जे गणपती असतात त्याच पॅटर्न मधून आम्ही पोज वगैरे चेंज करून बसून देत होतो. पण यंदा लालबाग राजा करायचा झाला तर नवीन मातीकामच करावं लागलं. आणि सेम जिथे मुंबईमध्ये आहे तेच इथे आम्ही फॉलो केलेलं आहे.
आणि कधीपासून सुरुवात केली आहे तुम्ही ही मूर्ती बनवण्याची?
साधारण एक महिना होत आलेला आहे.
एक महिन्यापासून एवढी मूर्ती साकारलाय आणि किती वेळ लागेल तुम्हाला पूर्ण मूर्ती बनवून?
अजून एक फिनिशिंग आणखीन कलर काम होण्यासाठी एक 10 ते 12 दिवस तरी नक्कीच जातील.
हे सगळं काम इकडेच होतं?
हो, इथेच होणार आहे. आणखीन लालबाग राजा जसा मंडपात तयार होतो मुंबईला, तसं सेम त्याच रीतीने संभाजी गल्ली तयार होणार.
आणि कसं मुंबईमध्ये होतं तसं सेम लालबागचं
तसंच त्याच रीतीने सेम तिथे उभा होणार.
जगप्रसिद्ध मुंबईचा लालबागचा राजा आहे.
ते मूर्तिकार 83 वर्षाचे आहेत आणि तुम्ही 24 वर्षाचे आहेत आणि एवढं तुम्ही घडवलंय. खरंच हे कौतुक करण्यासारखं आहे. पण जे डोळे आहेत लालबागच्या राजाचे, जे मुंबईमध्ये आहे, तसेच तुम्ही आता साकारणार आहे, हे कसं तुम्ही आता करणार?
हो. संधी मिळालेली आहे, खूप चांगली संधी मिळालेली आहे.
हो.
त्या संधीचं सोनं करणं ही माझी जबाबदारी आहे आणि मी ते करणार, नक्कीच करणार.
तुम्ही मुंबईच्या लालबागच्या राजाचं कधी दर्शन घेतलंय का?
प्रत्यक्षात तर कधी बघितलेलं नाही, फोटोमध्येच बघितलेलं आहे.
पण तुम्ही ती मूर्ती प्रत्यक्षात तुमच्या डोळ्यात उभी करून ही तुम्ही मूर्ती साकारणार.
हो. बनवलेलं आहे.
जे लालबागचे राजा आहेत मुंबईचे, ते डोळे काढायला त्यांना 5 ते 6 तास लागतात. तुम्हाला किती लागेल असं वाटतं?
साधारण मी म्हणजे प्रयत्न करेन एक 1.5-2 तासात संपवावं. त्याचा पूर्ण अभ्यास करून मी पूर्ण प्रयत्न करणार.
आजपर्यंत तुमची सगळ्यात मोठी मूर्ती हीच आहे का आणि कोणती केलाय तुम्ही?
याआधी पण खूप सारं झालेलं आहे, 16 फूट, 17 फूट. पप्पांनी खूप मोठ्या मोठ्या मूर्ती केलेल्या आहेत, पण माझं हे पहिलंच काम आहे एवढं मोठं.
लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला आम्हाला सर्व उत्सुकता लागलेली आहे, तसंच तुम्हाला पण लागली असेल. पूर्ण मूर्ती झाल्यावर तुम्हाला कसं वाटेल?
उत्सुकता तर आहेच, पण पूर्ण झाल्यावर एक मन प्रसन्न होतं, भक्तांचा नाही आनंद असतो एक.
आणि मुंबईला कशी गर्दी असते लाखो भक्तांची, तशीच इकडे झाल्यावर तुम्हाला किती आनंद होईल हे आम्हाला.
त्यासाठी प्रत्येक मंडळाचा कार्यकर्ता खटपट करतोय आणि ते नक्कीच होईल ही माझी इच्छा आहे.
तुम्ही तुमच्या लालबागचा राजा घडवताना तुम्ही आम्हाला अनुभव सांगितल्याबद्दल आम्ही आमच्या एकदंत टीमकडून तुमचे खूप खूप आभारी आहोत आणि असंच आम्हाला लालबागच्या राजाचे दर्शन दरवर्षी भेटू दे.
नक्कीच होणार.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
राम मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी मनापासून धन्यवाद. तर व्हिडिओ इथं संपलेला नाही आहे, पार्ट शूटिंग चालू झालेली आहे. तर पार्ट 2चं तुम्हाला 3 मोठे स्पॉईल द्यायला आहे. फर्स्ट, लालबाग राजांचा फर्स्ट लुक तुम्हाला देणार. सेकंड, संजय किल्लेकरांचा इंटरव्ह्यू. थर्ड, कुठल्या मंडळाचा आहे त्यांचा अध्यक्षांचा इंटरव्ह्यू मी तुम्हाला देणार. तर पार्ट 2साठी एक्सायटेड राहा. भेटूया पार्ट 2मध्ये. राम राम, जय श्रीराम.
मुदाकरात मोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासिलोकरक्षकम्.